आपण एकतेनं भगवंताला प्रणाम करू.
Bhagwaan Baba Hanumanji ko Pranam, Mahantyagi Baba Jumdevji ko Pranam, parmatma ek.
परमपूज्य parmatmaek सेवक मंडळ टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाने कळमन्या गावच्या सर्व सेवकाच्या सहमतीने आजची ही पंधरवाडी charcha baithak श्रीमान कानावाजी तिजारेजे साहेब यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित, त्यांना माझा प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित, त्यांना माझा प्रणाम. आपले वाराणसी आहे उपस्थित, त्यांनाही माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष निकोळजी यांना माझा नमस्कार. तसेच या चर्चा बैठकीचे एरियातले मार्गदर्शक श्रीमान हेमराजजी वैद्य हे उपस्थित आहे, यांना माझा नमस्कार. आपल्या टिमकीतले मार्गदर्शक श्रीमान ठाकरेजी साहेब उपस्थित, यांना माझा नमस्कार. त्याप्रमाणे आमचे पुराणे सेवक वाडी बसमेजी आहे, यांनाही माझा नमस्कार. आजची हे चर्चा बैठक बाबांनी दिलेले 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम आणि सेवकाला घडले अनुभव या विषयावर होत आहे. मला अध्यक्ष साहेबांनी मार्गदर्शन केलं, त्यांचा मी फार आभारी. आत्ताच आपल्यापुढे लाकडेजीने एक सुंदर margdarshan केलं. खरंच स्त्रिया कमजोर नाही आपल्या मार्गाच्या, त्याचे ध्येय मजबूत पाहिजेत. आमची भावजं, आम्ही मार्गात आल्यावर आमचा भाऊ खूप दारू पित होता, जुवा खेळत होता, पैशानं बरबाद झाला. आमची भावजं आमच्या इथे यायची आणि सांगायची, बाबाजी कसं करायचं तुमचा भाऊ कसं करायचं. तर आमच्या मार्गदर्शक होता सरावजी मोहतुरे, आम्ही यांच्याकडनं त्याला सांगितलं, त्याला पहिलं आम्ही हवनात नेलं होतं, आखरी ते मरण पाहिलं त्याच्या, तर बहुत पुराणी गोष्ट आहे, 20-25 वर्षापूर्वी. तो मी घेईन जेव्हा माझ्यावर परेशानी जेव्हा घेईन, तो बरबाद होऊन गेला. त्याच्यावर त्यावेळेस एखादा लाख कर्ज झाला, जेवढा पेमेंट भेटत होता तेवढा तो त्याचा सर्व सावकाराच्या जवळ जात होता. आणि माझे 3 पुतणे, एक पुतणी होती. आमची भावजी आली जेव्हा 15 दिवस महिन्याभरातून, मग margdarshan सांगितलं, बाई तुझा पती मार्गात येते कवाही नाही सांगू शकत, महिन्यात येते, 6 महिन्यात येते का 6 वर्षात येते, पण तुला अशी अशी एक अगरबत्ती सकाळी उठून लावायची आहे तुझ्या मुलाला घेऊन जाय, नसून उठला तर पण तुला लागते. तर आमच्या भावजीला 1 महिनाभर केलं. मग एक दिवस आमच्या भावाने त्याला लात दाखवली अशी, हे काय तरी पूजा आहे म्हणून सगळ्यांनी. तर त्याच्या परिणामाच्या भाव भेटला तर तो दिसला, त्याची तब्येत खराब झाली. आमच्या भावजाच्या चालूच होतं विनंती का बा भगवंत आमच्या पतीला सद्बुद्धी मार्ग द्या. 15 दिवसांनी तो स्वयं म्हणते नाही आता आपण आपल्या परमात्मा मार्गात जाऊ. जेव्हा तो मार्गात आला त्यावेळेस त्याच्याजवळ 1 लाख रुपये कर्ज होते. मी जेव्हा कंपनीने फंड चालवत होतो त्याला मी 45,000 रुपये 10% होते, तर मी त्याला 2-3% दिले, काढून दिले होते आणि त्याची परिस्थिती रस्त्यावर होती. आज तो खरंच सुख समाधान आहे. म्हणून जेवढं मानवात पावर आहे तेवढं आपल्या स्त्रीमध्ये पावर आहे, पण आपण त्याच्या इस्तेमाल नाही करत. खरी गोष्ट आहे. आपण जे charcha baithak फक्त तो चांगला बोलला म्हणजे मार्गात आला तिथं, तो चांगला बोलला फक्त, असं नाही त्यांना का अनुभव सांगितला मी त्याच्यात करून पाहू का नाही, ह्या स्त्रिया कधी मनात नाही धरत, असं धरून घ्यायला पाहिजे मनामध्ये. तर खरंच तुमच्यामध्ये खूप पावर आहे. बाबांना म्हणलं होतं माझी शेवकीन सती सावित्रीपेक्षा कम नाही, मग खरंच तुम्ही कमी नाही आहे, खूप महान आहात तुम्ही. पण ह्या मुलमुले परिवार आम्ही जेवाचा पाहून राहिला का 8-10 वर्ष तो लढतच राहते. त्याला किती बी margdarshan करा, इकडे ऐकतात इकडे सोडते, यांना इकडे ऐकायचं तिकडे त्याच्या तो एक मुलमुलीच्या बहीण जेव्हाही आहे तो दारू पिऊन आता कसं करावं, सासू म्हणते कसं करावं. अरे माझ्या वडील स्वयं दारू पित होता. मी जेव्हा मार्गात आलो तर माझ्या पत्नीनं जेव्हा मामाजीन दारू पिलं नाही, मग जेव्हा वास आली तिच्यावर टाट विसकलं होतं स्वतःच्या वडिलाचं. तर लोकं का म्हणते वडिलाचे ताट हिसकते. अरे ताट नाही आमच्या मार्गात चालतच नाही. जेव्हा आमच्या मार्गदर्शनाने विचारलं बाप पाहिजे का मार्ग पाहिजे, तर म्हणलं मी 10 वर्षापासून दुःखी होतो, तर तेव्हा मला कोणी बापानं भलाही पैसा दिला कोणी सुधरवलं नाही. आणि त्यानंतर मला एका परमेश्वराच्या चरणी आलो आणि तिथं आराम भेटला. तर मग वडिलाला काय करायचं, बरं भावाकडे जा बा, दारू प्यायची नसन तुला जे मटण पाहिजे ते असे असे माझ्यावर बरेचसे परिस्थिती आल्या. मी भरपूर लोकांना हटवून दिलं, चांगल्या चांगल्या इसराला हटवलं. ते कधी आले नाही आले, दारू पिले वास आले पिले का त्याला घराच्या बाहेर पहिलं काय आलं तुम्ही लोक. मला परमेश्वर पाहिजे. आणि आज परमेश्वराच्या कृपेनं खूप समाधान आनंद आहे. त्यात माझ्याकडे एक सायकल होती, फक्त सायकल. आणि सायकलनं एक मुलगा होता माझ्या, जो मोठा आहे तो 12 महिन्याच्या ना मुलगी होती पोटात. मग ते सायकलीने जायच्या बैठकीत आणि तिकडे खूप अंधार राहायचा. आणि जो बैठक 10 वाजता खतम झाला, ज्यानं मला margdarshan केलं तो 2 तास बसून ठेवत होता मला बरोबर, का माझी परिस्थिती पाहत होता मला नाही. आणि 12 वाजता तो बरोबर सोडून अशी भीती वाटते, काळा काळ अंधार, इथून कमसे कम त्या टोल नाक्यावर जावं लागे सायकलनं, जसं सायकलनं जावं लागत होता मला. आणि खूप शिवाय आहेत मनात, पण मी म्हणू नाही शकत, मी काहीच म्हणू नाही शकत का मला एवढी भीती लागत होती. पण अशी एक सायरीबाई स्त्री होती शेवकीन, अरे का म्हणजे म्हणे तुम्ही भेता म्हणे, तुमच्याकडे भगवान नाही का म्हणे, आमची बाया जसं राहून आम्ही नाही भेट म्हणे. तेव्हा तर तिचा किती मोठा आत्मविश्वास होता परमेश्वर. तर अशा कधी कधी एखाद्या स्त्रिया बी माणसाचा आत्मविश्वास जागवतात. हां, तर म्हणून तुम्ही आपला आत्मविश्वास जागवा, पक्का ध्येय ठेवा, तर खरोखर तुम्ही कमी ना. परमेश्वर आम माणसाच्यावर नाही, सर्वच जेवढं आहे. कारण का आपण एका एका चुलीवर जेवढे लोक जेवण करतो तेवढे लोक एकाच परमेश्वराला मानतो, त्याच्या अतिरिक्त दुसऱ्यात नाही मानत नाही. म्हणून तुमचं मन बहुत मजबूत पाहिजे.
आता 3 एप्रिलचं म्हणलं तर माझ्या बी लक्षात आलं. खूप सुंदर आहे आपला आता कळमना शाखा मस्त तरक्कीवर आहे आणि मला चांगला मागच्या वर्षी आनंद वाटला का मुलं मुलं या घरासामने चांगली रांगोळी काढली प्रत्येकाच्या. आपल्या 3 एप्रिल आल्यावर खरंच आपल्या अंगणासमोर चांगली रांगोळी काढायला पाहिजे आणि उत्सव घ्यायला पाहिजे ना. त्या दिवशी सकाळी उठून सर्वांना 5 वाजता किंवा 5:30 आपल्या इकडे ज्योत लावून सगळ्यांनी आणि आपल्या तयारी करून सगळ्यांनी आनंद घ्यायला पाहिजे असे मी सेवकाला विनंती करीन. काहून का प्रत्येक लोकांचे कार्यक्रम येतात ते त्याच्या घरी पाहिलं कोणी तोरण बांधतात, कोणी काय, कमीत कमी आम्ही सळ्या टाकून रांगोळी तर टाकू शकतो आपल्या अंगणामध्ये. एक सुंदर आपल्या एरियातून जर नसेल निघत तर कमसे कम 50-100 फुटावर रांगोळी टाकू शकतो. आपल्या एरियात दिसायला पाहिजे का नाही पाहिजे, इथं परमात्मा सेवक आहे तिथपर्यंत एक चुन्याचीच रांगोळी टाकू शकतो. लोकांना असं वाटायला पाहिजे की एरियात खरोखर परमात्मा सेवक आहे. आणि हे करणे स्त्रीचं काम आहे, पुरुषाचं नाही. म्हणून टायमामुळे मी एवढेच आपले दोन शब्द बोलून आपले जाग घेतो. माझ्या बोलण्या चालण्या जर कोणाच्या आत्माला दुःख लागलं असेल, याची भगवान बाबाला क्षमा क्षमा करते, महान त्यागी बाबा जुमदेवला क्षमा करते, क्षमा करते. इथं बसलेले आजचे चर्चा बैठकीचे अध्यक्ष सेवक सेवकीन आई बहिणी बाबा यांना मी क्षमा मागतो, हे क्षमा करते. एवढेच बोलून आपले दोन शब्द पुरे करतो. नमस्कार.